जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, लक्षदीप अकॅडमीमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी समाधान भोर. मित्रांनो, गेल्या 8 वर्षापासून मी अनेक ग्रामीण भागातील विद्यार्थी घडवले. आजवर महाराष्ट्र पोलीस दलामध्ये 200 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना एक चांगलं मार्गदर्शन करून मी त्यांना एक सरकारी नोकरीमध्ये किंवा त्यांचं वर्दीचं स्वप्न मी पूर्ण केलं. परंतु मित्रांनो, एक असं होत होतं की ऑफलाईन पद्धतीने एक सीमित याच्यापर्यंतच मी राहत होतो आणि त्याच विद्यार्थ्यांना मला गाईडलाईन करता येत होतं. परंतु मित्रांनो, माझं एक स्वप्न होतं, मी स्वप्न असं बघितलं होतं जे सत्यात उतरवायचं होतं मला, की महाराष्ट्रातील सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थी ज्यांना अकॅडमी लावणं शक्य नाहीये किंवा ज्यांना मोठे कोर्स घेणं शक्य नाही, अशा विद्यार्थ्यांना देखील मराठी व्याकरण हा विषय अगदी सोप्या भाषेत शिकता यावा किंवा जे ग्रामीण भागातील विद्यार्थी असेल, मळ्यामध्ये गेले कामासाठी किंवा शेतामध्ये गेले काही कारण असतो, तिथं देखील ते आपला मोबाईलमध्ये लक्षदीप अकॅडमी ॲप ओपन करून तिथलं तुमचं मराठी व्याकरणाचे डाऊट क्लिअर करू शकता किंवा शिकू शकता. तसेच काही काही शहरी भागातील विद्यार्थी असतात ज्यांना आपल्या घरच्या परिस्थितीमुळे कुठेतरी जॉबला जावं लागतं आणि जॉब करून स्पर्धा परीक्षेची किंवा पोलीस भरतीची तयारी करावी लागते, असे विद्यार्थी तर अकॅडमी लावणं शक्य नाहीये. तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण त्यांचा विचार करून सुद्धा आपण पोलीस भरतीचा एक मराठी व्याकरणाचा कोर्स आणलाय. या मागोमागच आपला गणित बुद्धिमत्ता पण येतोय, जीके पण येतोय. परंतु आज मी तुम्हाला मराठी व्याकरणाविषयी सांगणार आहे की या मराठी व्याकरणाचा कोर्स तुम्ही लक्षदीप अकॅडमीचा का घ्यावा, त्या संदर्भामध्ये मी तुम्हाला सविस्तर सर्व स्पष्टीकरण देणार आहे. चला आपण सुरुवात करू बाळांनो. बघा, सर्वात प्रथम म्हणजे आपल्या अकॅडमीची बॅच का घ्यावी, म्हणजे तुम्ही आमच्या अकॅडमीचा मराठी व्याकरणाचा हा कोर्स का घ्यावा, कशासाठी घ्यावा, हा घेतल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या विषयासंदर्भात किंवा कोणकोणत्या गोष्टींसाठी तुम्हाला फायदा होणार आहे. बघा मित्रांनो, वाढती स्पर्धा म्हणजे काय रे मित्रांनो, तर सारख्या मार्कावर मेरिट लागतंय आणि सारख्या मार्कावर मेरिट लागल्यानंतर वेटिंगला सुद्धा त्याच मार्कावर असणारे विद्यार्थी असतात. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर 135 ह्या मार्कावर मेरिट लागलं आणि 135 वरच आपले विद्यार्थी काय येतात वेटिंगला. याचं कारण काय, तर विद्यार्थी अभ्यास करायला लागले किंवा योग्य मार्गदर्शनाखाली त्यांचा सराव चालू आहे, तर मग याला म्हणायचं वाढती स्पर्धा. बघा, यावर्षी ग्राउंडचं मेरिट सुद्धा जास्त लागलं होतं आणि चालू वर्षी सुद्धा जास्त लागणार आहे, तर याच्यावर सुद्धा आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, मागील प्रश्नांचं रिपिटेशन म्हणजे याचा अर्थ असा की मागील कोणकोणते प्रश्न वारंवार विचारले गेले किंवा एकापेक्षा जास्त वेळा एक प्रश्न रिपीट होतोय. उदाहरणार्थ उंदीर हा शब्द मागील 10 वर्षांत 10 पेक्षा जास्त वेळा विचारलेला प्रश्न आहे की उंदीर या शब्दाचं अनेक वचन काय होतं.
तर उंदीर या शब्दाचा अनेक वचन उंदीरच होतं बाळांनो. हा प्रश्न असे आपल्याला माहित असावं. ऑप्शनला उंदीर, उंदर असे बरेचसे येतात, पण उंदीरचं अनेक वचन एक असणारे उंदीरच असणारे. त्यानंतर पुढचा पॉइंट बघूया आपण, क्वालिटी कंटेंट काय. क्वालिटी कंटेंट म्हणजे काय, तर कमी वेळेमध्ये किंवा कमी मटेरियलमध्ये जास्तीत जास्त मार्क विद्यार्थ्यांना पाडून देणे, याला म्हणायचं क्वालिटी कंटेंट. म्हणजे पुस्तकी न करता शॉर्ट ट्रिकच्या माध्यमातून कमी मटेरियलमध्ये जास्त मार्क आपण कसे आपल्याला पडणार, याला म्हणायचं क्वालिटी कंटेंट. आलं लक्षात? पुढचा पॉइंट बघूया आपण, शॉर्ट ट्रिकच्या माध्यमातून पाठांतर करणे. म्हणजे एखादा उदाहरण आलं आणि त्याला फक्त आपण बघितलं आणि एका सेकंदात उत्तर काढलं, सेकंद पण खूप झाला, मायक्रो सेकंदात उत्तर काढलं, त्याला म्हणायचं शॉर्टकट ट्रिकच्या माध्यमातून आपण काय करणे, तर पाठांतर करणे. उदाहरणार्थ सांगायचं झाला तर नदी या शब्दामध्ये जर विचारलं परीक्षेला एकूण मूलध्वनी किती, एकूण मूलध्वनी किती असं जर विचारलं तर तुम्हाला बघूनच सांगता आलं पाहिजे. नदी या शब्दामध्ये 4 मूलध्वनी. कसं सांगितलं मी, सेकंदात सांगितलं, फक्त बघून, सोडवलं पण नाही. फक्त काय करायचं, किती अक्षर 1 आणि 2 आणि याच्या एकच्या दोनच्या दुप्पट काय करायचं 4, म्हणजे एक का डबल दोनच्या डबल 4 करायचं, याला म्हणायचं शॉर्टकट. त्यामध्ये काही कंडिशन आहे त्या आपण कोर्समध्ये सांगितलंय की कुठं कुठं या ट्रिकचा वापर करायचा, कुठे कुठे नाही करायचा, ते देखील तुम्हाला समजावून सांगितलंय. पुढचा पॉइंट बघूया आपण कोणता आहे. बघा बॅचची वैशिष्ट्ये काय बाळांनो, पोलीस भरतीत मागील वर्षात विचारलेल्या प्रश्नांचा टॉपिक वाईज व्हिडिओ बनवलेले आपण. काय तर पोलीस भरतीला मागील वर्षांत विचारलेल्या प्रश्नांवर टॉपिक वाईज व्हिडिओ बनवले आणि त्याच्यावर प्रश्न देखील आहे आपले, काय काय करायचे, कसे सोडवायचे ते सुद्धा सोडून दिले तुम्हाला आणि तुम्ही देखील सोडवायचे ते प्रश्न. त्यानंतर बघा अत्यंत साध्या सोप्या सरळ मायबोली भाषेमध्ये तुम्हाला मराठी व्याकरण शिकवलंय. अगदी ज्याला मराठी व्याकरणाचा म देखील माहित नाही परंतु त्याची शिकण्याची इच्छाशक्ती आहे असा विद्यार्थी देखील मराठी व्याकरण शिकू शकतो. कोणत्या तर आपल्या भाषेत शिकवले, मायबोली, कुठल्याही पुस्तके वगैरे नाही. सामान्य नाम म्हटलं का जातीचं नाव असतं, वाघ हा जातीचं नाव आहे म्हणून वाघाला सामान्य नामामध्ये गणना केली जाते. विशेष नाव व्यक्तीचं नाव असतं, आपलं स्वतःचं नाव, माझं नाव समाधान आहे म्हणजे मी विशेष नाममध्ये जातं का, तर व्यक्तीचं नाव आहे. तुमचं स्वतःचं जे नाव आहे ते विशेष नाममध्ये, आणि तुमचं जे लिंग असणार आहे मुलगा असेल तर त्याला म्हणायचं सामान्य नाम, कारण जातीचं नाव आहे, आणि मुलाचं जे नाव असेल ते असणार आहे विशेष नाम. अशा भाषेमध्ये मी तुम्हाला मराठी व्याकरण शिकवणार आहे, एकदम सरळ सरळ एकदाच सांगणार, लगेच लक्षात येऊन जाणार तुमच्या, कन्सेप्ट क्लिअर. त्यानंतर बघा व्याकरणासोबतच शब्दसंग्रह व इतर सर्व घटकांचा समावेश. मित्रांनो शब्दसंग्रहाला फार महत्व आहे. दरवर्षी पेपरला शुद्ध शब्द येतो, समानार्थी येता, विरुद्धार्थी येता, वाक्यप्रचार येता, म्हणी येता. कधी कधी पुस्तकाच्या बाहेरचे येता, आपण म्हणतो हे प्रश्न कुठून आले, तर याचा देखील आपल्याला ज्ञान असावा किंवा याचा देखील तुम्हाला मटेरियल उपलब्ध असावा, ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवणारे. शब्दसंग्रहाला फार किंमत आहे. 25 मार्काला मराठी व्याकरण असेल तर 5 मार्काला बाळांनो शब्दसंग्रहच येतो, 5 मार्कांना, ते तुम्हाला माहिती असावं. त्यानंतर बघा शॉर्ट ट्रिकचा उपयोग मगाशी सांगितलं तुम्हाला, नदी मूल ध्वनी म्हणजे 2च्या दुप्पट 4 करायचे, असे असंख्य आहे शॉर्टकट सोप्या भाषेत सांगायचे ते पण आहे तुम्हाला. मी जसं आपला कोर्स आहे, कोर्स तुम्ही ओपन केला का तुम्हाला भरपूर त्याच्यामध्ये शॉर्ट ट्रिक वगैरे मिळतील. महत्वाच्या गोष्टी पाठांतरासाठी लॉजिक लावणे, महत्वाच्या ज्या गोष्टी असतात जसे प्रयोगाचे नियम आले, त्याच्यानंतर समासाचे काही नियम आले, अव्यय भाव पहिलं पद प्रमुख असतं, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला समजल्या पाहिजे. त्यानुसार मी तुम्हाला सांगणार हे पाठांतर करावं लागेल तर तुम्ही हे पाठांतर करायचे, लॉजिकनुसार करायचं, कमी वेळेमध्ये करायचे. त्यानंतर बघा 25 पैकी 25 गुणांची तयारी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त बॅच. मी तुम्हाला उदाहरण पण सांगितलंय, माझी विद्यार्थिनी जर 25 पैकी 25 घेऊन अंगावर वर्दी असेल, तिच्या आज आहे वर्दी आणि तिच्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण झालंय, असं नाही म्हणणार की तिने अदरवाईज दुसऱ्या विषयांत मार्क घेतले नाही, बाकी विषयांत पण मार्क आले होते, परंतु कसे आले 20, 21, 22 असे विषय, परंतु जो माझा सब्जेक्ट होता त्याला तिने 25 पैकी 25 मार्क घेतले होते. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की मी सुद्धा तुमचं स्वप्न पूर्ण करू शकतो. फक्त तुम्हाला काय करायचंय, मी जे तुम्हाला गाईडलाईन करणार आहे, जे तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, ते तुम्ही तुमचं अनुकरण केलं पाहिजे. काही विद्यार्थी फक्त कानाने ऐकता पण अनुकरण करत नाही, असं करून चालणार नाही. मग त्यासाठी व्यवस्थित लक्ष देऊन ज्या ज्या गोष्टी सांगणार आहेत त्या त्या तुम्हाला काय करायच्या आहे तर नोट डाऊन करायचे. त्यानंतर बघा आता पोलीस भरतीच्या मागील परीक्षेत आमच्या क्लास नोट्समधनं जवळपास सर्व प्रश्न आले होते. सर्व कसे आले होते रे बाळांनो, हे असेच आले का? असेच नाही आले, याला अनुभव होता, याला एक्सपिरियन्स. मी याचं प्रत्येक गोष्टीचं विद्यार्थ्यांना सांगितलं कोणत्या टॉपिकवर भर द्यायची, एकूण एक टॉपिक करून घेतला होता, एकूण एक, एक सुद्धा टॉपिक सोडला नव्हता. मग त्यामध्ये कोणतं महत्वाचं तेच सांगितलं होतं, हेच कर म्हणजे तुला मार्क चांगले येतील. समानार्थीला जास्त वेटेज दे, विरुद्धार्थी दे, शुद्ध शब्द येणार म्हणजे येणार. तुम्ही बॅच घ्या नाही तर नका घेऊ, मी तुम्हाला छाती ठोकून सांगतो की ह्या येणाऱ्या भरतीला शुद्ध शब्द असणार म्हणजे असणार, दरवर्षी विचारला जातो, आपण त्याचा सराव केलाच पाहिजे. इथंच एक मार्क आहे, राहिले 24, 24 बाकी तुम्हाला बॅचमध्ये. आलं लक्षामध्ये, ह्या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. चला त्यानंतर बघूया आपण पुढे. बघा आता मित्रांनो, तुम्ही म्हणणार सर तुम्ही आम्हाला एवढं सगळं सांगितलं, परंतु बॅच लॉन्च कधी होणार आहे किंवा आम्ही बॅच घ्यायची कधी याची डेटच सांगितली नाही. तर मी जे नवीन प्रवासाला सुरुवात करतोय आणि जो माझा एकदम चांगला उद्देश की महाराष्ट्रातल्या सर्वच विद्यार्थ्यांपर्यंत, फक्त ग्रामीण नाही तर शहरी पण, शहरी आणि ग्रामीण दोन्ही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून त्यांना आपला कोर्स घेण्यासाठी किंवा त्यांचं वर्दीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जे धडपड किंवा जी तळमळ चालू आहे त्याची डेट मी तुम्हाला आज सांगतोय.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 19 फेब्रुवारी, त्या निमित्ताने महाराष्ट्रातील सर्वात कमी किमतीत प्रत्येक विद्यार्थी घेऊ शकतो असं 19 रुपयामध्ये आपण मराठी व्याकरण या विषयाची बॅच आपण लॉन्च केली बाळांनो. कधी बघा, 19 फेब्रुवारी 2025 ला, म्हणजे आज केली आपण लॉन्च. हिची मूळ किंमत किती असणार आहे? 199 रुपये असणार आहे. परंतु मी प्रथम 500 विद्यार्थ्यांसाठी फक्त 19 रुपयामध्ये ही बॅच आपण लॉन्च करतोय. सर्वात मोठी ऑफर आहे महाराष्ट्रातील. फक्त तुम्हाला काय करायचंय, ॲप डाउनलोड करायचंय. ते कसं करायचं ते पण तुम्हाला पुढे जाऊन मी सांगतो. बघा, हिची व्हॅलिडिटी किती असणार आहे? 6 महिने व्हॅलिडिटी असणार आहे. 6 महिन्यामध्ये तुम्ही किती वेळा बॅच बघणार आहे? कितीही वेळा बघू शकता, कितीही वेळा. तुम्हाला जेव्हा जेव्हा वेळ असेल दिवसभरामध्ये तेव्हा तुम्ही ही बॅच बघू शकता. एखादा टॉपिक नाही समजला परत परत बघू शकता, रिपीट रिपीट करू शकता तुम्ही. म्हणजे याला लिमिट नाही. बाकी ठिकाणी काय असतं, एक व्हिडिओ 4 वेळा, 5 वेळा, 6 वेळा बघितल्यानंतर तो व्हिडिओ परत दिसत नाही. आपण तसं केलं नाही, कारण आपला जो उद्देश आहे तो एकदम प्रामाणिक उद्देश आपला. प्रत्येकाला समजलं, एखाद्याला 2 टाइम बघून नाही समजत, 3 टाइम नाही, पण तो बघणार म्हणजे बघणार आणि तयारच झाला पाहिजे. म्हणून ती किती वेळा बॅच तुम्ही बघू शकता. त्यानंतर सर्वात महत्वाचा, बॅच कधी पूर्ण होणार? बॅच पूर्ण झाली बाळांनो, बॅच पूर्ण आहे, फक्त त्याचं एडिटिंगचं काम बाकी, व्हिडिओ एडिटिंग करणं, व्यवस्थित नोट्स बनवणं, क्वेश्चन पेपर वगैरे ऍड करणं. परंतु तरी देखील तुम्हाला मी सांगतो, 5 मार्च 2025 पर्यंत आपली ही मराठी व्याकरणाची बॅच पूर्ण असणार आहे. त्या पाठीमागेच एक एक बॅच येते आपली, त्याच्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या शॉर्ट ट्रिक वगैरे असणार आहे. बाळांनो, ही बॅच असणार तरी कशी? ही बॅच संपूर्ण रेकॉर्डेड स्वरूपात केलेली आपण, म्हणजे तुमचा वेळ वाया नाही जाणार. लाईव्ह मध्ये तेवढा वेळ जातो, परत विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात. इथं आपण डायरेक्ट रेकॉर्ड केली बॅच, म्हणजे तुम्ही एकदा व्हिडिओ चालू केला आपला एखादा टॉपिक, तो एंड पर्यंत तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता बॅच घ्यायची तरी कशी, तर बघा त्यासाठी तुम्हाला माहिती देतोय. आपलं प्ले स्टोअरला जायचंय, प्ले स्टोअरला गेल्यानंतर ॲप डाउनलोड करायचं. याची जी लिंक आहे ती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ॲपची लिंक, तिथनं पण करू शकता. ॲपला लक्षदीप जरी नाव टाकलं तरी पण आपलं नाव येणार आहे, तर तिथनं पण तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. त्यानंतर बघा, त्या पोलीस भरती बॅच क्लिकवर क्लिक करायचं तुम्हाला, पोलीस भरती बॅच क्लिक इथं क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला ऑप्शन येणार बाय नाववर क्लिक करा आणि तुम्हाला पेमेंट जो आहे तो ऑनलाईन करायचा आहे. तुम्हाला फोन पे, गुगल पे ह्याद्वारे तुम्ही पेमेंट करू शकता.
काही अडचण आली तुम्हाला ॲपमध्ये किंवा डाउनलोड होत नाही प्ले स्टोअरला जाऊन, किंवा पोलीस भरती संदर्भामध्ये फक्त मराठीच नाही तर गणित, बुद्धिमत्ता, GK, even मैदानी पण जर काही अडचण आली तर बघा हा नंबर दिलाय, याच्यावर तुम्ही 100% संपर्क करू शकता. समाधान भोर तुमच्यासाठी सदैव उभा राहील. काही लागलं तरी पोलीस भरतीचे अपडेट, भरती केव्हा असणार आहे किंवा ग्राउंड कव्हर होत नाही किंवा पेपरच वाढत नाही. काही विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो, सर मी खूप अभ्यास करतोय पण माझा पेपरचा स्कोरच वाढत नाही, तरी देखील तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. एकदा परत एकदा समजून घ्या, प्ले स्टोअरला ॲप डाउनलोड करायचंय, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक आहे, पोलीस भरतीची बॅचवर क्लिक करायचंय, त्यानंतर तिथं बाय नाववर क्लिक करणे, पे ऑनलाईन तुम्हाला येईल तिथं ऑप्शन, तिथं फोनपे गुगल पे तुम्ही करू शकता आणि संपर्क खाली दिलेल्या नंबरवर. आता एवढं सगळं सांगितलं. आता बघा तुम्हाला माझ्याबद्दल, मी नेहमी माझ्याबद्दलही नंतरच माहिती देतो का, तर पहिले तुमचा फायदा तुम्हाला समजला पाहिजे की आपण हे सरांसाठी, सर सांगताय कोणासाठी सांगताय तर तुमच्यासाठी. तर माझी मी माहिती देतो. माझं नाव श्री समाधान रुंजा भोर. मी गेल्या 8 वर्षापासून या पोलीस भरती क्षेत्रामध्ये काम करतोय. आजवर 200 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना मी मार्गदर्शन करून त्यांचं वर्दीचं स्वप्न पूर्ण करून दिले. परंतु ह्या वर्षी माझं जरा वेगळं टार्गेट आहे. मला महाराष्ट्रातील 200 नाही तर 2000 पेक्षा जास्त किंवा 2000 पण नाही त्यापेक्षा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना गाईडलाईन करून त्यांचं वर्दीचं स्वप्न पूर्ण करायचंय. हा माझा उद्देश आहे आणि तो उद्देश खूप चांगला आहे, मला देखील माहिती आहे, पण तो पूर्ण करण्यासाठी मला तुमची देखील साथ हवी आहे. मित्रांनो, खूप स्वस्त बॅच आहे, चहाच्या किमतीमध्ये आपण बॅच देतोय. एक दिवसाचा चहा घेऊ नका, पण आपली बॅच घ्या, कारण ही बॅच तुमचं आयुष्य घडवणार आहे. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपल्या बॅचबद्दल माहिती द्या. ही ऑफर परत येणार नाही मित्रांनो, आत्ताच आहे आणि सांगितल्याप्रमाणे पहिल्या 500 विद्यार्थ्यांसाठीच असणार आहे. लगेच रजिस्टर झाल्यानंतर बॅचची किंमत वाढू शकते, म्हणून जास्तीत जास्त गोरगरीब आणि तुमच्या मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.